जय महाराष्ट्र. 20 मे लोकसभेची निवडणूक. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद आणि आदरणीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आशीर्वादानं ही निवडणूक मी लढवित आहे. तिला महाविकास आघाडीचं समर्थन आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये लोकशाही आणि संविधानाच्या संरक्षणासाठी आपण सगळ्यांनी कर्तव्य बजावलं पाहिजे. त्यासाठी अंधकार माजलाय म्हणूनच मशाल घेतली. त्या मशाल निशाणीच्या समोरील 1 नंबरवरील बटन दाबा आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मला भरघोस मताने विजयी करा आणि मला विश्वास आहे आपण तो करालच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
20 मे रोजी मतदान करायला गेल्यावर 1 नंबरवरील अरविंद गणपत सावंत यांच्या मशाल निशाणी समोरील निळं बटन दाबा. बटन दाबल्यावर असा आवाज येईल. त्यानंतर काही सेकंदात व्हीव्हीपॅट मशीनवर मशाल चिन्हाची पावती येईल. त्याची खात्री करा आणि मगच मतदान कक्षाच्या बाहेर पडा. लक्षात ठेवा, आपलं मत मशालीला. आपलं मत क्रमांक 1 चे उमेदवार अरविंद गणपत सावंत यांना.